दिलेला आहे. छगन भुजबळांनी इथं राजीनामा देऊन मेळावा घ्यावा, अन्यथा आम्ही हा मेळावा उधळून टाकू असा इशारा दिलाय काळ गंगाधर काळकुटे यांनी.
कोण कोण कोण?
गंगाधर काळकुटे.
काळे कुठे?
हम्म.
बरं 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 बरं. त्यांचे उद्योगधंदे काय आहेत पाठीमागचे आपण ते शोधावं लागते ना आपल्याला सगळ्यांना. आणि त्यांना काल विखे पाटील साहेब येऊन भेटले, त्यांनी राजीनामा देऊन आले का त्यांना भेटायला? त्यांच्या व्यासपीठावर बरेचसे नेते गेले मराठा समाज. आम्ही कधी म्हणलं का तुम्ही का जाताय त्यांना भेटायला? मग त्यांना एकमेव भुजबळ साहेबच का दिसत आहेत? भुजबळ साहेब जे पस्तीस वर्ष झाला आज ओबीसीची लढाई लढतायत. भुजबळ साहेबांनी ओबीसीसाठी शिवसेना सोडली आणि मंडल आयोगाची अंमलबजावणी लागू करून घेतली आणि त्या माध्यमातून आज सत्तेत असेल सत्तेच्या बाहेर असेल तरी भुजबळ साहेब सातत्याने लढतायत. आज एक ओबीसीचा नेता रस्त्यावरून लढतोय तर तुम्ही त्याला टार्गेट करण्याचं काम करताय. आज मराठा समाजाचे नेते जरांगेंच्या व्यासपीठावर जाऊन बसतात. काल विखे साहेब येऊन गेले, त्यांनी त्यांचा राजीनामा मागितला का? ते त्यांच्या समाजाचे प्रश्न सोडत तसे आमचे नेते भुजबळ साहेब यांनी भूमिका घेतलेली. मी ओबीसीचा नेता आहे, नंतर मंत्री आहे, त्यामुळं आज या ठिकाणी सभा उधळायची भाषा कुणी करू नये. प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये दम असतो. असे वैचारिक मतभेद लढा ना तुम्ही, विचाराने विचाराची लढाई लढा. सभा उधळणं, हे करणं, ते करणं ह्या लांबच्या गोष्टी आहेत. तुम्ही जे महाराष्ट्रभर बॅनर लावताय तो पैसा कुठून आला आणि कुठल्या कुठल्या एजन्सीकडून कामं कसे कसे घेतले, आम्ही बाहेर काढायचं का मग ते? या खोलात न जाता त्यांनी त्यांच्या समाजाचं काम करावं, आम्ही आमच्या समाजाचं काम करू, हा त्यांना आमची विनंती आहे.